मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाडक्या बहिणींसाठी एक मोठी बातमी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही हप्ता वितरणाची, शासकीय निर्णयाची आणि GRची उत्सुकतेने वाट पाहत होता, पण आता तुमची प्रतीक्षा संपली आणि शासनाने अखेर तो GR काढलेला आहे आणि यामुळे पात्र असलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या महत्त्वाच्या शासकीय निर्णयामध्ये नेमकं काय स्पष्ट करण्यात आलेलं आहे, लाडक्या बहिणींना हप्ता रुपये 1500 की रुपये 3000 मिळणार आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पात्र असलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे कधीपर्यंत, किती तारखेपर्यंत जमा होणार आहे, याबद्दल तुम्हाला पुढे मी सविस्तर अशी माहिती सांगतो. पण त्या अगोदर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरणासंबंधीचा हा GR 8 December 2025 रोजी म्हणजे काल जारी करण्यात आला आहे. मागील काही काळात नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचे मिळून एकत्रित 3000 रुपये खात्यात येतील अशी चर्चा सोशल मीडियावर खूप सुरू होती. मात्र या GR मुळे सगळ्यांचा हा संभ्रम पूर्णपणे दूर झाला आहे. आता ही मिळणारी रक्कम शासकीय निर्णयानुसार सध्या केवळ नोव्हेंबर महिन्याचा रुपये 1500चा हप्ता वितरित केला जाणार आहे. रुपये 3000 मिळण्याची अट काय होती, तर 2 महिन्यांची म्हणजे 3000 रुपये मिळून एक रक्कम एकत्र मिळण्याची शक्यता फक्त तेव्हाच होती जेव्हा नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण हे 20 डिसेंबर नंतर झाले असते. परंतु GR वेळेत आल्यामुळे लाडक्या बहिणींना सध्या फक्त रुपये 1500च मिळणार आहे. आता GR आल्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे प्रत्यक्षात आपल्या खात्यात पैसे कधी येणार, हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. आपल्याला प्राप्त माहितीनुसार योजनेच्या या हप्त्याचे वितरण साधारणपणे 10 डिसेंबर किंवा जास्तीत जास्त 11 डिसेंबर 2025 पासून सुरू होईल. याचा अर्थ असा की येत्या 2-3 दिवसात तुमच्या हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यात नक्कीच जमा होतील. धन्यवाद.